बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Ayodhya नगरीमध्ये 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्रीरामयांचीप्राणप्रतिष्ठाहोणार असून त्या निमित्ताने देगलूर येथे अक्षदा वाटप. या अक्षदा वाटपस जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या समवेत देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष गंगाधर जोशी साहेब, व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब, बालाजी बचेवार साहेब, प्रल्हाद उमाटे साहेब, संतोष सावकार नारलावार साहेब व सर्व उद्योजक व व्यापारी तसेच दिगंबर दादा कौरवार मित्र मंडळ, डॉक्टर सुनील जाधव व संजीवनी ताई सूर्यवंशी, शीलाताई देसाई, मीनाताई सूर्यवंशी, पुष्पाताई जाधव, सुशीलाताई गाढवे आदी भगिनी सह असंख्य रामभक्त बंधू भगिनी उपस्थित राहून श्रीराम प्रभूंचे अक्षदा वाटप केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज आपण देगलूर शहरामध्ये आलात, सर्वांना पॉम्पलेट आणि मंदिराचे अक्षदा देण्याचा कार्यक्रम होता, त्याबद्दल.
असं आहे, 550 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू रामचंद्राचं आगमन देशातल्या भव्य अशा मंदिरामध्ये होत आहे. प्रभू रामचंद्राच्या अयोध्यातल्या नवीन मंदिरात आगमनानिमित्त देशामध्ये दीपावली साजरी करते असं वातावरण निर्माण झालं. मी स्वतः अनेक निवडणुका लढवल्या, अनेकांनी अनेक निवडणुका लढवल्या. एखाद्या निवडणुकीत जिंकल्यावर आमचा जेवढा सन्मान सत्कार होत नाही त्याच्यापेक्षाही अधिकचा मोठा सन्मान ह्या अक्षदा वाटप करताना होतो. आमच्या आया भगिनी आरती घेऊन जो कोणी रामभक्त अक्षदा जाईल द्यायला जाईल त्याला ओवाळतायत, त्याचा सन्मान करतायत. त्यामुळं एक वातावरण या देशात वेगळं निर्माण झालंय. नांदेड जिल्हा मागे राहणार नाही याची खात्री आहे. मी गेल्या 5-6 दिवसापासून फिरतोय. आज देगलूर शहरामध्ये आलो आणि केवळ एखाद्या मोठ्या ज्या श्रीमंताच्या वस्तीत जाऊन द्यावं असं काही, देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची भूमिका आहे की शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे. म्हणून आपण बघितलं की अतिशय गरीब, ज्या गरिबांना 50 वर्षात घरं देतो म्हणून लोकांनी बोलवलं, त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन आम्ही प्रभू रामचंद्राच्या अक्षता देण्याचं काम केलं. ते करत असताना त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष या लोकांचे प्रश्न सोडू शकतो.
आपण गरीब जनतेपर्यंत अक्षदा वाटपाचा कार्यक्रम केला. की गरीब जनताला अशी इच्छा आहे की ते सुद्धा रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्यापर्यंत जावं, याच्यासाठी काही तडजोड नांदेड जिल्ह्यामधून करण्यात येईल.
असं आहे, 22 तारखेच्या कार्यक्रमामध्ये मी जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी असतानाही आम्हाला सांगितलं थांबा, की एवढी प्रचंड गर्दी आहे, किती संख्या आहे, किती लोक येतील हे सांगणं खूप कठीण आहे. परंतु निश्चित नांदेड जिल्ह्यातल्या जनतेसाठी ज्या दिवशी आम्हाला परवानगी मिळेल त्या दिवशी एक स्वतंत्र रेल्वे, गरीब श्रीमंत भेदभाव काही नाही, ती रेल्वे अयोध्येला निश्चित आहे.
आता रामलल्लाचं प्रतिष्ठापन सोहळा आहे आणि काँग्रेस भारत जोडो न्याय यात्रा काढलेली आहे, त्याबद्दल
काँग्रेस भारत तोडो म्हणते का भारत जोडो म्हणते हेच महत्वाचं आहे.
भारत जोडो न्याय.
कारण मी राहुल गांधीला खूप धन्यवाद देतो. राहुल गांधी हे काँग्रेसला देण आहे.
आणि महात्मा गांधीचं स्वप्न राहुल गांधीच्या हस्ते पूर्ण होते. काँग्रेस संपवायचं जे स्वप्न होतं ते राहुल गांधी करतायत. त्याच्यामुळे राहुल गांधी ज्या ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष 100% निवडून येतो. आजपर्यंतचा इतिहास आहे, उद्याचाही तोच इतिहास आहे.
2019ला सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या समोर रेल्वे महामार्ग मंजूर करण्यात आलं म्हणून बॅनर लावण्यात आलं होतं आणि आता पण लावण्यात आलं 750 कोटी. हे वेळोवेळी फक्त विधानसभा निवडणुकीचा मुद्दा आहे का?
आता विधानसभेची निवडणूक आणखी वेळ आहे, आता लोकसभेची आहे. मी काही काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नाही खोटे बॅनर लावायला. जो कोणी महाराष्ट्राचा पूर्वी मुख्यमंत्री होता त्याला पण एवढं समजलं पाहिजे, कॅबिनेटमध्ये झालेला निर्णय योग्य की अयोग्य याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. हा जर निर्णय अयोग्य असेल मग त्यांनी घेतलेले निर्णय योग्य का? अतिशय गर्वानं स्वाभिमानानं सांगणार आहे, 25-30 वर्षात दाजी भाऊजीला जे जमलं नाही ते भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांनी केलं. माझ्यासोबत माझे सर्व सहकारी या कामामध्ये होते. 2552 कोटीचा प्रकल्प आहे. महाराष्ट्र सरकारचा जो वाटा आहे 750 कोटीचा, तो महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे. कर्नाटक सरकारचा जो वाटा आहे तो कर्नाटक सरकारने उचलला, ते कामाला सुरुवात.
अशोकराव चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत असं आपण वक्तव्य केलं होतं, ते कुठपर्यंत सत्य?
काय फरक पडते? असे अनेक लाईन मध्ये लागून आहे. काय महत्वाचं महाराष्ट्र
इकडे. हळूहळू त्यांना जाऊ दे, अवघड आहे.
काका 2 मिनिटं थांबा, बरं या. थोडं त्यांना येऊ द्या ताईला.
ठीक आहे. नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये व संपूर्ण जगामध्ये राम जन्मनिमित्त आज आपण पाहू शकता सर्वत्र येणाऱ्या 22 जानेवारी दिवशी रामलल्लाचं स्थापन होणार आहे. त्याच्यासाठी आपण पाहू शकता संपूर्ण जनतेमध्ये एक उत्साह आणि आनंद दिसून येतो. आणि त्या संदर्भामध्ये आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अक्षदा वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम केला होता आणि अक्षदा वाटप देण्यासाठी ते देगलूरच्या तळागाळातील गोरगरीब जनतेमध्ये उपस्थित झाले होते. सर्वांना राम जन्म उत्सव निमित्त आज या ठिकाणी पाहू शकता सर्वांना अशा पद्धतीनं अयोध्यामध्ये येण्याचे आमंत्रण आणि फोटो आणि त्यासोबत अक्षदाचा वाटप या ठिकाणी करण्यात आलेला. आज आपण पाहू शकतो आमच्यासोबत संपूर्ण या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. त्यांना कसं वाटतं आज खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर या ठिकाणी येऊन त्यांना अक्षदा वाटप?
जय जिजाऊ सर्वांना. राम मंदिराच्या अक्षदा वाटप करायला खासदार साहेबांनी देगलूरमध्ये येऊन सर्वांना प्रत्यक्ष अक्षदा वाटप करायले. हा आम्ही आमचा भव्य समारोह सर्व महिलांपर्यंत त्यांनी अक्षदा पुरवठा करायले आणि त्या दिवशीची रॅली पण यशस्वी करण्याचं काम आमच्या त्यांनी हे केलेलं आहे. सर्वांनी मिळून करा, यात पक्ष, धर्म, जात, भेद असं काहीच नाही. राम हा सर्वांचाच आहे, कोण्या एका पक्षात त्यांना बांधू नका असे आवाहन केलेले आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
2022 जानेवारीला जे राम जन्म उत्सव उत्साहामध्ये साजरा होत आहे, आपल्याला काय वाटतं की कशा पद्धतीने उत्साह होत आहे आणि आपल्याला आनंद होतो?
हो, सर्वांनाच खूप देगलूरवासियांना नाही, पूर्ण भारत देशाला आनंद होत आहे. राम लला जन्म होत आहे त्या दिवशी इतका मोठा बऱ्याच वर्षापासून जे मागं पडलेला होता काम, ते आज नरेंद्र मोदी साहेबांनी यशस्वी करून दाखवले आहे. त्याबद्दल सर्वांनाच अभिमान आहे व आनंद पण आहे. हा आनंद गगनात मावेनासा आहे.
आज आमच्या सोबत या ठिकाणी डॉक्टर साहेब सुद्धा उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि सर्वांना अक्षदा वाटप केले.
आज 550 वर्षानंतर श्रीरामाचं आगमन आपल्या देशामध्ये होत आहे आणि आपली संस्कृती ही देवी देवतापासून जनरेट होत आलेली आहे. म्हणून त्यांनी सुरुवातीला होते ज्यांचं अस्तित्व आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर मग जसं जसं सृष्टीचं पुढे जनरेशन होत गेलं तसं तसं महामानवही येत गेले आणि तसंच जसं महामानव हे सगळ्याचे आहेत तसंच श्रीराम हे सुद्धा सगळ्या जाती धर्माचे आहेत, कोण्या पक्षाचे नाहीत आणि कोणी त्यांना पक्षामध्ये बांधू नये. रामाचे हे अक्षता असतील किंवा रामाचा हा जो आगमनाचा सोहळा आहे तो सर्वांचाच आहे आणि सर्वांनी याच्यात सहभागी व्हावं. कोणी धर्मभेद, जातीभेद, प्रांतभेद, भाषाभेद व याला कोणी जातीवादाचं कोणी स्वरूप देऊ नये, असं या प्रसंगी मी आमच्या जिजाऊ ब्रिगेड व संभाजी ब्रिगेडतर्फे सगळ्यांना आवाहन करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या उत्साहामध्ये देगलूर शहरामध्ये संपूर्ण
आम्हा सर्वांना खूप आनंद वाटत आहे. जय श्रीराम, जय जिजाऊ.
जय श्रीराम. हे जे 550 वर्षानंतर आपली जे दैवत स्थापना होत आहे त्याच्याबद्दल प्रत्येक भारतीयाला खूप अभिमान वाटला पाहिजे. आणि मला तर एवढा अभिमान झालेला आहे की ते सांगणं शब्दात शक्यच नाही. जे हे अक्षदा आपण नरेंद्र मोदींनी जे प्रत्येक घरोघरी वाटप करण्यासाठी दिलेलं आहे त्याच्यात माझाही थोडासा सहभाग आहे. मी पण प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन हे अक्षदा वाटप केले आहे. आणि जे विधिपूर्वक आपली जे पूजा श्रीरामाची होणार आहे ते प्रत्येक घरी 22 तारखेला 22 जानेवारी रोजी प्रत्येक घरी व्हावी म्हणून ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि ही एवढी आनंदाची गोष्ट आहे की हे आनंद जगात मावणार नाही, एवढा आनंदाची गोष्ट आहे. जय श्रीराम.
पण भेट होईल का? तुमची जबाबदारी.